की बीडमध्ये जे जातीवाद झाला साहेब मला हे म्हणायचं आहे शंभर बूत असे शंभर बुथमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांना दहा मतदानाच्या आत दोन आकडे मतदान हा मग हे जातीवाद नाही झाला का एवढा एका विचाराने पंकजताईलाच त्या लोकांचा विश्वास होता का मतदानाचा त्यांनीच मतदान त्यांनी कसं केलं आणि ते त्या संख्येत दोन आकडे जे तुम्हाला होतंय साहेब नोटाला म्हणता नव्हता आपल्याकडं ते बी होतंय ना मग इथं जर त्या माणसाला तसं होत असेल तर तुम्ही म्हणताय जातीवाद मग पंधरा वर्ष तुम्ही मराठा समाजावरती सत्ता भोगली ना त्यावेळेस नाही वाटलं का तुम्हाला जातीवाद आणि आज त्यांना वडीगुत्रीला जायला वेळ मिळतो आमच्यावर जो अत्याचार झाला त्यावरती त्यांना ब्र शब्द चांगलं तर बोललंच नाही आंदोलनं करून कुठं उपोषणं करून कुठं मागण्या मान हे होतं का आरक्षण मिळतं का आता त्यांना कळत आहे ना मग आता त्यांना जर हे कळत आहे ते अकेला त्यांनी सांगायला पाहिजे होतं अरे बाबा का उपोषणाला बसू नको हे काही जाणार नाही आपलं आपलं जसं तसंच राहणार आहे तर आपण काही तसं करू नको हे ग्रामीण भागामध्ये कुठल्याच समाजामध्ये ते नाही हे जे राजकीय मंडळी आहे ही जी राजकीय मंडळी आहे यांच्या कुठंच गोळ्या भाजल्या जात नाहीये त्याच्यामुळे हे लोक काय करत आहे या समाजा समाजामध्ये ते निर्माण करायचं काम करत आहे पण ग्रामीण भागामध्ये आजही जा तुम्ही सर्व समाज एका विचारानं राहत आहे एका विचारानं सगळं काम करत आहे त्यांचं नाही नाही आणि एडिट करायला इकडे मग जारांगी पाटला जी इकडे करून आलाय कंदवाडा भाऊ इडिट करायला <laughs> काय बोलता सर अहो मीडियाने तरी व्यवस्थित सांगितलं पाहिजे आणि दाखवलं पाहिजे काय चाललंय आणि काय का का <laughs> नाही चाललंय मनोज दादा जारांगी पाटलांनी जे आता आपल्याकडं हे रॅलीचं जे नियोजन केलेलं जे रॅलीचं नियोजन केलेलं आहे त्या नियोजनासाठी ही बैठक आयोजित होती आता ही बैठक केली आम्ही आम्ही आता पुलंब्रीचं आम्ही नियोजन केलं प्रत्येक गावागावामध्ये जाऊन आम्ही सर्कल प्रत्येक गटावाईज गाणावाईज प्रत्येक ठिकाणी जाऊन जसं आपण राजकीय पक्षाच्या प्रचाराच्या वेळेस फिरतात सगळे मंडळी तसं आलामसिंगची गाडी लावून त्या त्या सर्कलमध्ये त्या त्या तसं त्या पद्धतीचं नियोजन करून जास्तीत जास्त संख्या कशी येईल येणाऱ्या तेरा तारखेला आणि हा जगाला आदर्श घेतला पाहिजे कारण हा हे संभाजीनगर आहे इथंच मागच्या नऊ ऑगस्टला ह्याच संभाजीनगरमधून पहिला क्रांती मोर्चा निघाला होता आणि त्याचंच अनुकरण करून मी बोलतानाही म्हणलं की त्याचंच अनुकरण करून बाकी जिल्ह्यामध्ये अठ्ठावन्न मोर्चे निघाले त्याची सुरुवात ही संभाजीनगरमधून होते कारण हे महाराष्ट्राची राजधानी आपली मराठवाड्याची राजधानी संभाजीनगर आहे आणि इथूनच आपलं सगळं सुरुवात होतं आहे आपण ही सुरुवात करताना त्या पद्धतीनं केली पाहिजे हा सगळा समाज आता एकवटला आहे परत आपल्याला लोक पूर्ण जागृत आहे फक्त आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची गरज आहे तिथून लोक घराच्या बाहेर निघणार आहे आणि स्वकरचं ना निघणारे त्यांना काही कोणाला गाड्या वड्या देण्याची गरज पडणार नाही या अगोदर संभाजीनगरची रॅली कशी असणार आहे नाही संभाजीनगरची रॅली ना भूतोना ना भविष्य असणार आहे पाठीमाग करमाड इकडं दौलताबाद टी पॉइंट दौलताबाद हे पूर्ण आणि इकडं इकडं हरसुल सांगी चौकच म्हणता येईल तुम्हाला हे पूर्ण शहर ब्लॉक होईल त्या दिवशी अंदाजे किती पब्लिक हो नाही समाज बांधव मोजू नाही शकणार तुम्ही तुमच्याच कॅमेऱ्याने तुम्ही मोजू शकता कारण समाज आहे मराठा समाज हा देणार आहे आणि हा देत आला नाही असेल ना असेल ना शंभर टक्के असेल ना समाज हा जागृत झालेला आहे आणि समाजाला कळत आहे ना कारण आम्हीच कधी कोणावरती अन्याय केलेला नाहीये आम्ही देतच आलो ना प्रत्येक समाजाला आम्ही आजपर्यंत देतच आलोय आणि आम्ही स्वतः लढताना आम्ही कशाला कमी पडू नाही आम्हाला आम आमची आम संख्या मोस्त आली असती पण आमच्यासोबत आता या बलाढ्य ज्या जाती मुस्लिम बांधव धनगर बांधव दलित बांधव हे उत्स्फूर्तपणे तेही लोक येणार झालंय ना तुम्हाला नाही वाटत आहे का नाही आता या मराठवाड्यामधल्या ज्या आठ जागा निघाल्या याच्यातून तुम्हाला वाटत नाही का आता तुम्ही विचारलेला प्रश्न होता यांना की बीडमध्ये जे जातीवाद झाला साहेब मला हे म्हणायचं आहे शंभर बूथ असे शंभर बुथमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांना दहा मतदानाच्या आत दोन आकडे मतदान हां मग हे हे जातीवाद नाही झाला का एवढा एका विचाराने पंकजताईलाच त्या लोकांचा विश्वास होता का मतदानाचा त्यांनीच मतदान त्यांनी कसं केलं आणि ते त्या संख्येत दोन आकडे जे तुम्हाला होतं आहे साहेब नोटाला मानता नव्हतं आपल्याकडं ते बी होत आहे ना मग इथं जर त्या माणसाला तसं होत असेल तर तुम्ही म्हणताय जातीवाद मग पंधरा वर्ष तुम्ही मराठा समाजावरती सत्ता भोगली ना त्यावेळेस नाही वाटलं का तुम्हाला जातीवाद आणि आज त्यांना वडीगोदरीला जायला वेळ मिळतो आमच्यावर जो अत्याचार झाला त्यावरती त्यांना ब्र शब्द चांगलं तर बोलल्याच नाही आंदोलनं करून कुठं उपोषणं करून कुठं मागण्या मान हे होतं का आरक्षण मिळतं का आता त्यांना कळत आहे ना मग आता त्यांना जर हे कळत आहे हाकेला त्यांनी सांगायला पाहिजे होतं अरे बाबा उपोषणाला बसू बो नको हे काही जाणार नाही आपलं आपलं जसं तसंच राहणार आहे तर आपण काही तसं करू नको कुठंतरी थांबलं पाहिजे असं वाटत नाही का हे ग्रामीण भागामध्ये कुठल्याच समाजामध्ये तेड नाही सर हे जे राजकीय मंडळी आहे ही जी राजकीय मंडळी आहे यांच्या कुठंच गोळ्या भाजल्या जात नाही आहे त्याच्यामुळे हे लोक का काय करत आहे या समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम करत करत आहे पण ग्रामीण भागामध्ये आजही जा तुम्ही सर्व समाज एका विचारानं राहत आहे एका विचारानं सगळं काम करत आहे त्यांचं कुठंच असं सा समाजामध्ये ग्रामीण भागात तर कुठंच वाद नाही आहे कुठल्याच समाजाचा नाही आहे आणि तो समाज आमच्यासोबत आहे आता हा अके एस टीमध्ये येतो यांना एस टीमध्ये आरक्षण मागायला पाहिजे हा ओबीसी लढतो आहे वडापाव खाऊन अरे काय काही करताना तर माणसं निघाल पाहिजे अरे आमचा जे होता सीसीटीव्ही कॅमेरा लावून त्याला म्हणतात आमरण उपोषण आज वडापाव उशाला ठेवून का चार चार वडापाव खाऊन तुम्ही म्हणतात नाही माझा जीव जायला आला अरे वडापाव ते खाल्ले तर गेला असतं ना आतापर्यंत कसं जगलं मग आतापर्यंत आवाजही चांगला टकटक निघतो एकदम त्याचा हे काय हे उपोषणाची पद्धत झाली का आमरण उपोषणाची हा पण कुठं विचार केला पाहिजे आणि तुम्ही दाखवलं पाहिजे हे मीडियाने वडापाव वो। खाल्ला की नाही खाल्ला तुमच्या मीडियाच्या माध्यमातूनच कळाला मला वडापाव खातोय फोटो व्हायरल हो केलेला नाही नाही आणि एडिट करायला इकडे झरांगे पाटला इकडे आला वडापाव एडिट करायला काय बोलता साहेब अहो मीडियाने तरी व्यवस्थित सांगितलं पाहिजे आणि दाखवलं पाहिजे काय चाललंय काय नाही चाललंय धनगर समाजाचे नेते की ह्या उपोषणाला बसण्याची गरज नव्हती मग एका धनगर समाजाच्या माणसं चाल वाटतं की उपोषणाला बसायची गरज नाही दुसरा म्हणतो मी बसतो बरं बसतो कोणासाठी अरे तुझ्यासाठी तर मग तुला टीमधून आरक्षण लागतं बाकी जाण आणि याला एकट्याला ओबीसी जायचं आहे का हां ते ओबीसीचं ती घेतील ना भुजबळ साहेब आहे ना त्यासाठी दमलेन ते पण करून करून आता त्यांनाही करू द्या तू कुठं नाही आला बाबा तू एक तर पहिलेच डिपॉझिट जप्त केलं जर समाज एवढा पाठीमागं होता डिपॉझिट तरी वाचायला पाहिजे होतं